उद्या सकाळी उद्या त्या अतिक्रमणाला लावतो कंदील.
नमस्कार या साहेब.
काय काय बोललेलं सर?
काय नाही, हा रस्ता केला बघा, केवढा उंच करून ठेवलाय, एवढा उंच की यातनं जर पाणी आलं पावसाचं तर हे आमचा सगळा हा वाडा भरून जातोय, माझ्या घरात पाणी येते. आणि
नाही हो, मी हे महिन्यापूर्वी ज्या वेळा आमदार क्षीरसागरने बोर्ड लावलेले की नाही की महाद्वारवरती हे करणार बिनखांबी बसणं, त्यावेळेस मी सांगितलेलं पहिले ड्रेनेजचं आणि गटारीचं कामं करून घ्या आणि मग तो रस्ता करा. मी सांगितलेलंच की त्यावेळेला मी आता का मी नगरसेवक नाही तरी पण मी माझे असून पण मी व्हिडिओवर एक दोनदा बोललो, अधिकाऱ्यांनी जाऊन बोललेलो, दहा दहा पैसे येणार नाही आहेत.
बरोबर
आता हे गेल्यात, आता मला पण येताना आता देवाला मी येत होतो, मला अडवलं माणसांनी, बघा रस्ता किती उंच केला आहे साहेब, जरा व्हिडिओवर बोला. मी म्हटलं तुम्हाला बोला भ्याचं काय त्यात काय म्हटलो, दुसऱ्या खांद्या बंदुका ठेवून बंद करा, तुम्हाला नुकसान आहे तुम्ही बोला ना, मी बोलतोच, मी आहे तुमच्या पाठीशी, पण योग्य नाही ना. आता त्या अधिकाऱ्याने सांगितले म्हण आता की रस्ता झाल्यावर गट्टार करणार. कुठला अधिकारी होता म्हटलं, दोन रपाट्या घालायचं नाही सगळं म्हणलं. आता लाखो रुपये घालून हे आमदार क्षीरसागरांनी ही खांब लावल्या का अँटिक पीस म्हणून, तिची केबल बिबल गेल्या आणि त्यातनं कुठनं आता खालनं गटार काढणार म्हणजे हे असते. ऍक्च्युली तुला सांगतो, पहिले गटार करायचं, ड्रेनेज करायचं आणि मग रस्ता करायचा असतोय. तिथं उलट आहे, म्हणजे यांना टक्केवारीचे मतलब आहे, क्वालिटी देणं घेणं नाही, नियोजन नाही, काय नाही आहे.
बरोबर आहे,
यांना खुर्चीत बसून काय का काम आहे, हाय आले पैसे कसं पण मंजूर कर, सफीव एकदा हुर का तोंडाला पावडर, आणि जनता पण ग बसायला लागल्या. त्यामुळे ही सोकावले ती अधिकाऱ्यांनी ही लोक ज्या त्या त्या गोष्टीला चांगल्या गोष्टीला आडवं पडा ना, नाही त्या गोष्टीला. आता योग्य आहे का तू सांग, एवढी केबल मोठी लाखो रुपये खर्च केला आणि तिथे गटार घालणार आहे तुम्ही, घालायला वाव तर आहे का बघ की त्या ह्याच्या बसणं त्या खांबातनं कुठनं गटार काढणार. आणि आता प्रत्येका दुकानाच्या वाढ येत नाही, घरातनं पाणी जाणार योग्य आहे. आता दोन तीन वर्ष रस्ता होणार नाही, तुम्हाला त्रास आहे, त्यावेळेस तुम्ही आडवं पडायला पाहिजे होता.
बरोबर
हो माझं मी आहेच की, मला वाईट का वाटते माहिती आहे काय, मताला मी तुम्हाला दिसत नाही, कामाला विजय सरदार दिसतोय का, सरदार पैसे देत नाही मताला, मी कुठे देऊ, घरी पण देऊ. म्हणून चांगली माणसं द्या म्हणतोय, कारण काय माहिती आहे, हातात पायतान घेतल्याशिवाय होत नाही. हा, आणि या सगळ्याची पगार बिगार तुम्ही मामाने मत कशाला देताय, सेवा करायला देताय, हा अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला देताय का रुबाब मारायला देत नाही सा, तसं त्याची पगार कशाला देतोय, नियोजनबद्ध काम करायला शिस्तबद्ध सर्वांना सारखा न्याय मिळायसाठी देतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे,
खुर्चीत बसून टक्केवारी खायसाठी पगार दिलेला नाही, आम्हाला पैसे खायसाठी निवडून देत नाही तुम्ही. हा, हे माझं म्हणणं, चांगली माणसं द्या निवडून, ह्यासाठी मी वराडतोय.
बरोबर.
आता सांग ना, दहा दहा पैसे येणार आता होणार आहे काही, तुम्हाला आता दोन तूर पाणी बोंबलं जाणार तिथं हौदात, घरातली घ्यायच्या बारड्यान बाहेर फेकत बसायचं काहीच नाही ना, रस्ता गटार होणार आहे काय. आणि काम करताना पहिलं गटर ड्रेनेज आणि मग तुम्हाला रस्ता, हे नियोजनबद्ध काम झालं. दहा दहा होत नाही, त्या ढाळ बरोबर ठेवून गटारीचा ढाळ बरोबर आहे का हे बघायचं असते आणि मग कामं करायची असते. आता आम्ही पण केली आमचे विचार तरी कोणाला, आता तुमचा पण भाग होता दाखव तुम्हाला, मी पाठवतो तुम्हाला विचार येत होतो हा की बाबा काय तुमची कामं आहेत का बाबा सांगा म्हणून.
होय बरोबर, येत होता की.
आता काय तुम्ही जास्ती निवडून देत.